जय हिंद मित्रांनो, आजच्या या अपडेटच्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, काल रात्री बारा वाजेपर्यंत एकंदरीत कोणत्या जिल्ह्यांमध्ये किंवा कोणत्या ठिकाणी किती फॉर्म आलेले आहेत याबद्दल चर्चा करणार आहोत. कारण तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, वीस तारखेनंतर फॉर्मची संख्या वाढायला सुरुवात झालेली आहे आणि आता जसे जशी तारीख जवळ येणार तसे तसे फॉर्मची संख्या सुद्धा वाढणार आहे. त्या अनुषंगाने जर आपण मागच्या वर्षीचा तुलना यावर्षी केली तर मागच्या वर्षापेक्षा यावर्षी फॉर्म आपल्याला कमीच दिसणार आहे. कारण तुम्हाला मी सांगितलं की मागच्या वर्षी सुद्धा काही मुलांनी डबल फॉर्म भरलेले होतं, काही मुलांचं डबल फॉर्ममुळे सिलेक्शन होऊन देखील त्यांना काढण्यात आलेलं आहे. म्हणून वेटिंगवाले भरपूर मुलं घेतले, त्यानंतर भरपूर मुलं वेटिंगला सुद्धा ठेवलेले होते. तर आज आतापर्यंत कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये किती फॉर्म आले ते आता आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, ठीक आहे. तर बघा, सर्वात पहिले आपण विचार करूया मुंबई शहराचा. तर मुंबई शहरामध्ये मुलांची नाही तर मुंबई शहरामध्ये टोटल फॉर्मची संख्या जी झालेली आहे आतापर्यंत पंचेचाळीस हजार प्लस मुंबई शहरामध्ये फॉर्मची संख्या झालेली आहे. त्याच्यानंतर दोन नंबरचं शहर आहे टॉपला पुणे शहर. तर या पुणे शहरामध्ये सुद्धा टोकन नंबर सोळा हजार तीनशे चाळीस पर्यंत टोकन नंबर गेलेला आहे. त्याच्यानंतर आपण विचार करूया मीरा भाईंदरचं. तर मीरा भाईंदरचं देखील या ठिकाणी आठ हजार अठ्ठावन्न टोकन नंबर आतापर्यंत गेलेला आहे, लेटेस्ट अपडेट आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर नवी मुंबईचं जर आपण बघितलं तर सहाशे साठ मुलींचे फक्त फॉर्म आलेले आहेत. मुंबई लोहमार्ग जे बघितलं मुलांचे फॉर्म त्या ठिकाणी सुद्धा दोन हजार आठशे पस्तीस फॉर्म मुंबई लोहमार्ग मुलांचे आलेले आहेत आतापर्यंत. पुणे कारागृहाचं जर आपण बघितलं तर सहा हजार आठशे नव्याण्णव फॉर्म म्हणजे सात हजार पकडून चला तर सात हजार पर्यंत फॉर्म पुणे कारागृह या ठिकाणी आतापर्यंत आलेले आहेत. त्याच्यानंतर नवी मुंबईचं जर आपण बघितलं तर नवी मुंबईचं टोकन नंबर जे आहे ते दोन हजार सहाशे नव्वदचा आहे. याच्यामध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता आहे मित्रांनो. कसं आहे, तुम्हाला बोललो की आता मिनिटा मिनिटाला फॉर्म वाढणार, पण जसे जसे माझ्यापर्यंत जेवढ्या मुलांनी अपडेट पाठवले आहेत, त्यांनी फॉर्म भरून त्यांचे फोटोज पाठवलेले आहेत, त्यांची माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्याच्यानंतर एस पी जालनाचं सुद्धा या ठिकाणी जर बघितलं आपण तर पंधराशे पन्नास फॉर्म एस पी जालना या ठिकाणी आतापर्यंत आलेले आहेत. त्याच्यानंतर एस पी नांदेडचं जर बघितलं आपण तर या ठिकाणी दोन हजार तीनशे पासष्ट फॉर्म नांदेडला देखील आलेले आहेत. आतापर्यंतचे हे अपडेट्स आहेत, ठीक आहे. तर आता पुढचं आपण बघूया, अजून काही जिल्हे आहेत शिल्लक की त्या ठिकाणी फॉर्म वगैरे आलेले आहेत. तर बघा आता या ठिकाणी बघा एस पी रायगड, एस पी रायगड या ठिकाणी सुद्धा एक हजार पाच प्लस फॉर्म रायगड या ठिकाणी आतापर्यंत आलेले आहेत. त्याच्यानंतर आपण जर बघितलं पुणे कारागृह तर पुणे कारागृहाला सुद्धा आतापर्यंत पंधरा हजार सहाशे सत्तर पेक्षा जास्त फॉर्म पुणे कारागृहाला आलेले आहेत. कारण कारागृहाच्या फक्त मोजक्या चार पाच ठिकाणी जागा आहेत, त्यामुळे फॉर्मची संख्या कारागृहाला ऑब्व्हियसली जास्त असणार आहे.
एस पी धाराशिव या ठिकाणी सुद्धा आतापर्यंत बाराशे चौतीस प्लस फॉर्म एस पी धाराशिव या ठिकाणी आतापर्यंत आलेले आहेत. त्याच्यानंतर आपण एस आर पी एफ नागपूर गट क्रमांक चार जर बघितलं तर या ठिकाणी सुद्धा सतराशे सहा पेक्षा जास्त फॉर्म या ठिकाणी नागपूरला आलेले आहेत एस आर पी एफ मध्ये. त्याच्यानंतर एस आर पी एफ एक म्हणजे पुणे गट क्रमांक एक मध्ये जर बघितलं तर या ठिकाणी तीन हजार पाचशे सदुसष्ट फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत. फॉर्मची संख्या आणखी वाढणार आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. तर एस आर पी एफ दौंड पाच या ठिकाणी जर आपण बघितलं तर चार हजार पाचशे अठ्ठ्याण्णव फॉर्म आलेले आहेत, यामध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर एस पी रत्नागिरी या ठिकाणी बघितलं तर तेराशे पंचेचाळीस फॉर्म आतापर्यंत एस पी रत्नागिरी या ठिकाणी आलेले आहेत आणि यामध्ये सुद्धा शंभर टक्के बदल होईल मित्रांनो, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर एस पी बीड या ठिकाणी जर आपण बघितलं तर सोळाशे बावन्न फॉर्म एस पी बीड या ठिकाणी आलेले आहेत आणि यामध्ये सुद्धा शंभर टक्के बदल होईल मित्रांनो, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पुणे कारागृह जर आपण बघितलं तर पुणे कारागृहाला देखील सहा हजार दोनशे फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत आणि याच्यामध्ये सुद्धा शंभर टक्के बदल होऊ शकतो, म्हणजे फॉर्मची संख्या आणखी वाढू शकतात. तुम्ही हा व्हिडिओ बघतायत, व्हिडिओ वाढे बघेपर्यंत तुमच्या फॉर्मची संख्या आणखी देखील वाढू शकतात. तर हे आतापर्यंतचे आलेले अपडेट्स आहेत मित्रांनो. फॉर्मची संख्या वाढणार, डेट वाढणार की नाही वाढणार? वाढणार तर शंभर टक्के. मला वैयक्तिक जर विचारलात तर शंभर टक्के गॅरंटी आहे की डेट वाढणार, पण शेवटी मित्रांनो गव्हर्नमेंटचा भरोसा नाही, डेट वाढेल किंवा नाही वाढेल. त्यामुळे शेवटची शेवटी साईट सुद्धा त्रास देणारच आहे आणि जर साईट जास्त त्रास दिली तर शंभर टक्के फॉर्मचं डेट जे आहे ते वाढणार आहे. परंतु तोपर्यंत तुम्ही आता हालचाली करायला सुरुवात हरकत नाही. काहीच दिवस शिल्लक आहेत, सात आठ दिवस राहिलेले आहेत, त्यामुळे फॉर्म भरायला सुरुवात आता करून टाका आणि तयारी मात्र जोरदार चालू ठेवा. यावर्षी मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्रातून दहा लाखाच्या आसपास सुद्धा फॉर्म जाणार नाही असं माझं वैयक्तिक मत आहे, कारण मागच्या वर्षी सतरा लाख फॉर्म होते पण डबल फॉर्ममुळे संख्या वाढलेल्या होत्या. तर माझा अंदाज आहे की यावर्षी दहा लाखाच्या आसपासच फॉर्म असणार आहे, कमीच असणार आहे आणि त्यामुळे शंभर टक्के ग्राउंडची जी मेरिट आहे हंड्रेड अँड वन पर्सेंट कमी लागेल. त्यामुळे मार्क कमी पडतायत मग मी तयारी करू का नको हा डोक्यातून विचार काढून टाका आणि येणाऱ्या पोलीस भरतीची जोरदार तयारी चालू ठेवा. ऑल the best सर्वांना.